Jalgaon जिल्ह्याच्या भुसावळ तालुक्यातील साकेगाव इथं सोनाली कोळी ही अठ्ठावीस वर्ष विवाहिता पती व लहान मुलांसह वास्तव्यास असून गावातील एका सागर कोळी या तरुणासोबत तिचं प्रेमसंबंध होते. या प्रेमसंबंधांमधून त्यांच्यामध्ये नेहमी भांडण होत असे. दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी रात्री सागर कोळी हा सोनाली हिला भेटायला आला होता. दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. रात्री सागर यानं सोनाली महेंद्र कोळी हिच्याशी पुन्हा भांडण उकरून काढले. भांडणामधून सागर कोळी यानं सोनाली कोळी हिच्या पाठीवर, पोटाच्या बाजूला, उजव्या हाताला चाकूने भोसकून जबर दुखापत केली. त्याला अडवण्यासाठी फिर्यादी विनोद सुभाष कुंभार हे धावले असता सागरच्या हातातील चाकू विनोद यांच्या उजव्या हाताच्या बोटाला लागून दुखापत झाली. यावेळी सागर कोळी यानं विनोद कुंभार यांना धमकावले, तू मध्ये आलास तर तुलाही मारून टाकीन असा दम दिल्यामुळे तिथं उपस्थित इतर ग्रामस्थ देखील सागर कोळीच्या हातातील चाकू पाहून पुढे सरसावले नाहीत. सागर कोळी तेथून गेल्यावरती जखमी सोनाली कोळी हिला रक्तस्राव होत असल्यामुळे गावातील आनंद ठाकरे यांनी त्यांच्या खासगी वाहनानं भुसावळ येथील ट्रॉमा केअर सेंटर इथं उपचारासाठी दाखल केले. त्या ठिकाणी डॉक्टरांनी सोनालीला तपासून मयत घोषित केले. या घटनेमुळे साके गावात एकच खळबळ उडाली आहे. याबाबत नशिराबाद इथं ओरिएंट सिमेंट कंपनीत सुरक्षा रक्षक असलेले विनोद सुभाष कुंभार वयवर्ष अठ्ठावीस यांनी फिर्याद दिली आहे. त्यानुसार भुसावळ तालुका पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक जनार्दन खंडेराव हे करत आहेत.